इथं झालेली होती माझी गुड मॉर्निंग आणि आम्हाला जायचं होतं आज बाहेर. तर मला काही पोहे बनवण्याच्यासाठी वेळच नव्हता, तर बाहेरून पार्सल पोहे मागवले, आंघोळ वगैरे केली आणि पोहे खाल्ले. त्याच्यानंतर मी आवरून निघाले दुकानामध्ये. साडेआठ वाजता सकाळी मी या दुकानामध्ये पोहोचले होते. त्यांचं झाडून झुडूनच सुरू होतं, कारण शिवसाठी ड्रेस घ्यायचा होता. एक ड्रेस घ्यायला गेले होते, तीन ड्रेस घेऊन आले. त्याच्यानंतर चव्हाण साहेबाच्या मित्राने त्यांची गाडी नेली होती. ज्या दिवशी आम्हाला काम आहे त्याच वेळेस त्यांच्या मित्राला गाडी न्यायची असते, म्हणून मी अर्ध्या रस्त्यात चलत आले तिथून. चव्हाण साहेब आले नंतर आम्ही गेलो मम्मीकडं. तिथं आवरलं, साडी वगैरे घातली आणि आम्ही चाललो होतो शिवांशचा नवस फेडायला मोहटा देवीला. तर कोण कोण मोहटा देवीला गेलेले नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आम्ही बसलो मग गाडीमध्ये आणि सुरू झाली गाडी की लगेच पाच दहा मिनिटाच्या अंतरावरच शिवांशच्या आणि मम्मीचे लागले जोराचे भांडणं दोघाचे. म्हणजे मम्मीला नव्हते भांडत, शिव तिला भांडत होता, रुसत होता, फुगत होता, बोलणं बंद करत होता, असं यांचं सुरू होतं. त्याच्यानंतर शिवला शांत करण्यासाठी मी इकडं आणलेले होते चिप्स, परत कडाकण्या, परत चिवडा. तर त्याला तो दिला, मग तो शांत बसला कसा तरी. नंतर फायनली आम्ही पोहोचलो देवीच्या तिथे. तर खाली बघू शकता खूप सारं घेण्यासाठी आहे, पण आम्ही खाली काहीच थांबलो नाही, डायरेक्ट वरी गेलो. त्याच्यानंतर <clears throat> आम्ही शिवला मम्मीने घेतलं होतं आणि ती समोर गेली. मी सांगत होते सगळ्यांना व्हिडिओमध्ये आम्ही पोहोचलो आहेत म्हणून. खूप खूप भारी, खूप भारी आहे तिथे, एवढं छान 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 वाटतंय ना, खूप छान वाटतंय. तर अर्ध्या वाटामध्ये गेलो. त्याच्यानंतर मम्मी दमली, मम्मी घेतलं शिवला, कधी तिने घेतलं मी घेतलं, असं करत आम्ही गेलो. नंतर इथं आपले फॉलोअर्स भेटले. ही छोटीशी मुलगी भेटली ती की खूप मोठी फॅन होती, खूप खुश झाली होती बघून. तर असं नाही कुठंच गेलो तर फॉलोअर्स भेटले नाही. नंतर बाहेर आलो, दर्शन घेऊन इथं थांबलो, तर इथं पण खूप सारे फॉलोअर्स भेटले, फोटो वगैरे घेतले. नंतर माझ्या घरची आजी मावशी ते येणार होत्या, हे इकडं माझ्या बहिणी वगैरे, तर त्या आल्या होत्या. तर थोडं थांबलो ते येण्यासाठी. आमचं दर्शन साडे अकराला झालं होतं, पण त्यांना यायला अर्धा तास होता. मग भेट घेतली आणि मग आम्ही आलो. तो वाटामध्ये मला भूक लागली, आम्ही जेवणच नव्हतं केलं, तरी पण आपल्या तिथं फॉलोअर्सने काय म्हणतात तिथे हे शिरा दिला होता, तर thank you. आणि त्याच्यानंतर तो घेतला होता आम्ही सोबत, म्हणलं घरी गेल्यानंतर खाता येईल. आणि मम्मीनी इकडे डबा घेतला होता, म्हणजे येताना तिथं जेवायचं होतं भाकरी वगैरे, तर मी वाटाणे खाल्ली. नंतर घरी आल्यानंतर ती डायरेक्ट झोपी गेली. तिला गोल गोल फिरत होतं, तिला जास्त गाडीमध्ये जमत नाही, तर तिला उलट्या होत असतात, पण नाही झाल्या उलट्या. तर आता उलट्या वगैरे नाहीत होत, पण तिला खूप फिरतं. तर ती म्हणत होती बेड फिरतोय, आणखीन बेड फिरतोय, म्हणून मी हसत होते. तर तिला जेवण कर म्हणत होते, तर ती जेवण म्हणत म्हणत होती उलट्या होतील नको. मग तिने थोडा आराम केला आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं मस्तपैकी. तेच जे डबा नेला होता तोच खाल्ला, कारण ते तसंच होतं, तो तरी पण संपला नव्हता, खूप सारं नेलं होतं. आणि प्रवासावरून आल्यानंतर जास्त नाही खाऊ वाटत. मी परत तिच्यासोबत आणखीन एकदा जेवण केलं. त्यानंतर ती गेली शेतामध्ये आणि मी परत आवरलं. शिवला जो सकाळी न्यू ड्रेस घेतला होता तो घातला आणि मी चालले होते सासरी. काय होतं सासरी, मी आवरून साडी घालून चालले होते पहिल्यांदा. तर मी तुम्हाला लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगते.